राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आम्ही चालू आहे आता फिरायला खाली शेतावर. आदित्य आईसोबत रामदास गेला शाळेमध्ये लाकडं आणायच्यात ना.
हा जर वाळे सापडली तर आणू.
तर मित्रांनो आता चालू आहे फिरायला ना, तर अचानक बा कुठं वाळेल लाकडं भेटलं ना तर येऊ घेऊन, कारण मग स्वयंपाक करायला लागत आहे ना. तर चला आता आपण थोडासा खाली जाणार आहे फिरत फिरत आपल्या शेतावर. बऱ्याच दिवसांना शेतावर सुद्धा जायला आता फिरत मित्रांनो. काही शेत खाली, काही आमच्या वस्तीजवळच आहे ना. चला आता आम्ही चालू आहे फिरत खाली शेतावर. दोस्त नाही पा पाहतात ना पूर्ण अशी पिवळी झाली, एकदम पिवळी झाली ते पा. म्हणजे आता या एक सात आठ दिवसात पूर्ण सांगितलं आहे ना.
हा ते हाळी भाता लवकरच येतात ना.
हा पूर्ण पिवळा झाला त्या पाच समोर एकदम. आणि असाच कडक होऊन जर पडला ना एकदम अशी म्हणजे पूर्ण सात आठ दिवसात कापा येतील. भात आहे मस्त आहे, त्या मागचा पाणी झालं त्याच्यामुळे मस्त झाले आहे ना बोलाचा.
हा बाजार भारी पडला ना तो पाणी.
हम्म मस्त आता भात आहे निसवायला. ह्या आहे भात आहे त्याच्यामुळं अजून घरी मध्यम घरी आहेत अजून. चला आता आदित्यला घेतला ना आणि आदित्य हा टाईम तुला पा ऊन लागत आहे ना.
तो टोपी ठेवीत नाही डोक्यात.
चला तो कसा बळ करतोय पा, टोपी नाही ठेवीत मी कसं पक्का लांब झाला बरं.
वातावरण मस्त झालं ना.
हा वातावरण मस्त झालं.
आता या वातावरण लय तर लय बा सोंग होते तोवर भारी वाटत आहे.
हम्म गव्हात गव्हात म्हणजे ना फार कमरा एवढा काय काय ठिकाणी झालाय पा.
नंतर इकडून आहे ना, इकडून वाटाय चांगली.
नाही का खडकवरून
हा गवत कापून टाकलं ना.
याला मी वाट आहे मित्रांनो, पण या खडकवरून ना याला मी सर काय झालं गव्हाचं आहे ना.
हा यंदा वाटा नाही पक्का गवत झालाय. हा साईड ना खाली पाय पार दिसतच नाही वाटा अशी.
आणि पाठीमागचा नजारा पहा मित्रांनो किती मस्त दिसतोय. एकदम असा मस्त ऊन पडलाय, निरभ्र आकाश एकदम. त्या खालच्या साईडला बांधव खुरासणीची फुलं आहेत पहा, एकदम पिवळी पिवळी दिसते ती. आणि भात आहे काय पिवळी पिवळी झाले एकदम, म्हणजे आता एकदम कापा येतील एका आठ दिवसामध्ये. एकदमच सुंदर असा नजारा. तर चला आपण चालू फिरायला आता. आदित्य आणि त्याच्या आई गेले पुढं तिकडं त्या जंगलामधून आपली पुढं जावं लागणार आहे. जुरे आता पार कमी पडल्यात पहा मित्रांनो. आता पाऊस चांगला उघडलाय. आणि आदित्य आणि तिच्या आई त्या दोघं माहिल्या का त्या झाडांमधून तिकडं पुढं गेल्या ती. आणि जंगल पण एकदम हिरवागार आहे अजून. आता एक दीड महिन्यामध्ये ना ह्या झाडांची पानं फार पिकून जाते ती, मग ते फार पाताळ होत आहे, झाडं फार पाताळ अशी दिसते ती. आणि आपण चालू फिरायला. आपली बाता मध्यम घरी आहेत मित्रांनो, त्याच्यामुळे ते अजून निसावली नसतील टायमाला, तर त्या पोट्यातच असतील. तर मग वेळोवेळी सारखा चक्कर मारावंच लागत आहे ना.
वाळेल लाकडं आहेत का पै अडाणी?
काय ती आतमध्ये शिरायला भरपूर सापडतील. मग आंधी भातांकून कोण येऊ ना चक्कर मारू.
हां आधी भातांकून येऊ खालून मित्रांनो याच्यामधून ह्या झाडामधून अशी वाळेल लाकडं पडेल राहते ती आहेत ना, पण अडचण मोकार माजले ना
आहे आता. हा. अडचण आहे म्हणा, पण मग एवढा गवत नाही आतमध्ये, झाडाखाली काही गवत आहे म्हणजे.
तरी पण मग जपूनच जरा.
हा
चला वाटा का पण चला बरं का.
हा हा
आधी त्याला देते का माग?
जातो का?
चला चल मग चला चला.
दादा जातो का?
तर आदित्याला मी घेतोय आता, तो पा मायक येतोय मित्रांनो, तो पा आदित्य.
झाड.
तर दोस्तानो आता मी घेतलाय आदित्याला आणि तो पा नजारा कसा मस्त सुंदर असा. आणि ही एक पाऊल वाट आहे, ह्या पाऊल वाटानं आपण जायला लागत खाली. तर मस्त वातावरण आहे मित्रांनो. आणि ऊन लागलं तर झाडाची सावली आहे बसायला. कधी कधी असं वाटत आहे ना या जंगलातच यावं, मस्त स्वयंपाक करावा, इकडेच खावा, मस्त इकडे आराम करावा असं वाटत आहे कधी कधी. पण ती वेळच येत नाही मित्रांनो. चला आपली आता जवळ जायचं एवढं काही लांब नाही आपली वावरा. चला आता ऊन लागत आहे थोडा. आणि आता आहे ना मित्रांनो पूर्ण दाट जंगल लागलं आहे पा. आता वाटाणा एकदम सावली अशी, कारण दोन्ही साईडने एकदम अशी झाड आहे ती आणि वरूनही झाड आहेत अशी येऊन गेलेत एकदम, त्याच्यामुळं पूर्ण सावली. आता इकडं कुठंच ऊन नाही. आपण पाठीमागून आलो ना ते थोडा मोकळा होता, पाऊलवाट होती. इकडं आता पाऊलवाट आहे पण झाडा पूर्ण येऊन जायला तिथं लाकडात काय तर तिथं वाळेल लाकडं सापडलं तर आमच्या आयला ते बा ती काढते.
त्या मागून ये, खालून येऊन मग काढू.
हा खालून येऊन काढू चला. वाळेल लाकडं मित्रांनो, आता वाळेल लाकडं काय ते अशी वायकानेच पडेल राहतात ना एरी, मग ती अडचणच राहते तशी. मग ते नेऊ आपण. मस्त गार सावली आहे ना,
लय भारी वाटत आहे.
मस्त गार सावली मित्रांनो पहा, एकदम थंडगार मस्त सावली आहे.
उन्हाळ्याच्या पाला जाता करू मग शेतात आलो झाडाखाली बसायचं चालू.
हम्म उन्हाळा तर इकडे शेतात आलं ना मित्रांनो खाली तर सावलीसुद्धा नाही राहत. आणि आता पहा केवढी दाट जंगल या वरच्या साईडला आहे पहा एकदम. आणि ह्या झाडांखाली नाही मित्रांनो वशड आहे ना, गवत बिवत काहीच होत नाही, एकदम मैदान राहत आहे पहा. खालच्या साईडनं पक्की दाट झाड आहेत ह्या पहा. ह्या पाहत असताना ह्या अशी खालून याडानी अशी लाकडा पडेल राहते ती. मग आता आपण ह्याच अशी गोळा करून घेऊन जाऊ, काड्या कुड्या तिकडं काही समोर आहे ती.
तर लाकडं काय आपल्याला भरपूरच भेटतील, असे बरेच पडेल त्या काड्या खुड्या आहेत ना,
हा मग लय लाकडा आहे.
लय लाकडा पडेल ती.
अजून लोकांचं ना.
हां, तर आपण आता एकदम आपल्या भातांजवळ पोचलोय. पहा किती अशी मस्त दाट सावली आहे, मस्त थंडगार सावली, एकदम झाडा बिडा एकदम चौकून मस्त निसर्गरम्य वातावरण. आता आपण आहे ना आपल्या भातांजवळ पोचलोय. आपण वरच्या साईडची भातं दाखवली पहा, एकदम पिवळी पडल्यात, अशी सवंगाय आल्यात. पण आपली ह्या मध्यम गरी असल्यामुळे आहेत ना त्या पूर्ण हाळी होती आणि ह्या आपली मध्यम गरी आहेत त्याच्यामुळे अजून ह्या एकदम हिरवीगार आहे ते आणि निसवायला सुरुवात आहे. आपण जपानी पद्धत म्हणजे दोरीना भाता लावली होती, त्या पहा मित्रांनो या निसवायला सुरुवात आहे आता. आता यांचा पीक म्हणजे धरायत येणारच आहे. हे पहा त्यांच्यामध्ये आज भरपूर वलव आहे अजून आणि पाणी पण आहे. हे पहा ह्या निसवायला सुरुवात आहे, निसवा टाकायला सुरुवात केली आहे पहा. तिकूनही काही निसावल्या ती. हे पहा असा काही फुलावर बसल्या आता. म्हणजे आता एवढ्या एक सात ते आठ दिवसात हे पूर्ण बाहेर पडणार आहे, बाकीचा निसवला आहे, बाकीचा पूर्ण बाहेर पडणार आहे मित्रांनो. आणि ह्या पण आपली धरायचंच पिकं आली, कारण आता पाणी बिणी भरपूर आहे त्याला, अजूनही वळी पडू शकतात, नाही वळी पडलं तरी येणारच आहेत मित्रांनो त्या. पण मस्त बाता झाल्या, फक्त तिकडं वरच्या साईडनं जरा खेकडाने खाला त्या पाठीमागं दाखवला होता मी आपल्याली. आणि इकडे खाली एक जे आपला वावर आहे ना त्या थोडासा आता म्हणजे पिवळा पडला आहे, म्हणजे त्याला आपण खत मारला होता पण मग ते पण बाहेर पडला असेल आता, ते पण चांगला भात आहे. दमली काय
ऊन लागला.
थोडा ऊन लागला आहे. आणि मग त्या आदित्य त्याच्या आई बसल्या सावला खाली झाडाखाली इथं. हां मी येऊ का खालून पाहून?
हा इथून मा- चक्कर मार.
हां मी इकडून जातो, आज चक्कर मारून येतो. हा तर मित्रांनो आता ह्या भाताच्या आपण खाली सांडीवर जाऊ बरं, तिकडं कसं काय.
हम्म.
हां ह्या निसोया सुरुवात आहे मला वाटतं आहे ना.
हा मग आता सगळी होती.
आणि अजून खडकाने भरपूर पाजर आहेत, त्याच्यामुळं पाणी काय आटणार नाही याला, सांडी चालू आहेत अजून आणि पाणी आहेत वावरांमध्ये अजून ह्या.
आहे पाणी, जर नाही पाणी झालं तर तुंबून गेला लागतील ना.
थोडीशी तुंबून म्हणजे गारवा जाऊन राहत आहे ना.
हा.
पुढं कठाणली मित्रांनो भात निघाल ना मग आम्ही कधी कधी कठाणा फिरतोय, वाल हरभरा मसूर अशी काही.
तर आता आपण त्याच्या सांडीवर जातोय. बरं पाहू आता ह्या निसोया सुरुवात आहे ना, हिच्यात ते पाणी भरपूरच आहे. आणि ह्याही निसोया सुरुवात आहे मित्रांनो. पहा आता आपण इकडं सांडीवर आलो याच्या पाणी वाहत आहे अजून, तसा भरपूर पाणी अजून याच्यामधून. मग सध्या काय आपण तुंबलाय नाही, पण तुंबून घेता म्हणजे पाणी अडून राहील जरा. ह्याही निसोया सुरुवात आहे. त्या साईडनं पार तिकडून निसून गेलाय, मग बाकीचा राहिला आता म्हणजे आठ दिवसात हे आखाच बाहेर पडल. निसवा मस्त आहे मित्रांनो, बाजल पण पाहता मस्त बाजतील. म्हणजे आपण जी दोरीत पद्धत केली ना एकदम खास बात आली, काय अडचण नाही मित्रांनो. आपल्याली आपला पुराला आपली वर्षभर एवढा भात झाला म्हणजे भात झाला ना, तेवढाच आपला समाधान मित्रांनो. पहा आकाश एकदम एकदम निळा आकाश, कुठे आबाळामध्ये काही ढग नाही, एकदम मस्त असा वातावरण ऊन पडलाय. आणि ह्या झुऱ्याला पण इकडं भरपूर भात आहेत खाली, पूर्ण झुरा हा भातांचाच आहे पूर्ण. आता नाही ह्या टायमाला ह्या झुऱ्याला भाता सोडता काहीच येत नाही, कारण पाणी भरपूर राहत आहे ना. चला आता आपल्याला जायचे वर निघत निघत हळूच हळूहळू त्या लाकडा घेऊन जायच्यात ना वर जारशी. तर दोस्तानो आपण आता ह्या भातांका आलो होतो, भाताही चांगली आहे ती. आणि आता आपल्याला पुन्हा वर जायचे, मग काही वाळे लाकडा त्या काढत काढत आपण जाणार आहेत वर. आता आता आहे ना दोस्तानो रामदाची आई वाळे लाकडा गोळा करते पा, बरीच लाकडा गोळा केल्या ती. आता बारा बांधायचे का? हा बांध आता आधी ते रडतोय ना, तर मग रामदाची आई आता त्या बरीच लाकडा गोळा केल्यात ना, ते मग तो बारा बांधणार आहे. आणि दोस्तानो मी आज त्याला घेऊन बसलो इकडं सावलीला ह्या मैदानामध्ये इकडे पा, आणि त्याची आई तिकडं लाकडाचा बारा बांधते. आता तोही जरा रडतोय ना, मग घे पटकन बांधून म्हणजे मग आहे ना जायला हो का.
हा त्याला झोप आली असेल ना.
तर चला आता आम्ही झोप आले त्याला, त्याच्यामुळे ना मित्रांनो तर लवकर आता बारा घेऊन आपली जायचे वर लाकडाचा. आता बारा बांधून नाही झालाय आणि मग आता तो घेतलाय उचलून, आणि मग आता तो बारा घेऊन आता आपल्याला जायचे घराकडं. तर बरीच लाकडं सापडली आहे ना,
हा अजून लय लाकडं ती.
अजून आहे ती अशी थोडी थोडी नेऊ आहे का नाही.
हा.
चला आता वाळेल लाकडं एकदम वाळेल लाकडात मित्रांनो, पक्की पडेल राहते याची खालून ना. आपल्याला काय लाकडा असा तोडायचं नाही, ह्या वाळेल लाकडा येचून न्यायच्यात आपल्याला. चला आता आम्ही आलो होतो फिरायला खाली इकडं बातांक, मग बातांक आलो होतो ना, तर म्हणलं चला थोडीशी लाकडा घ्यावा. तर मग आता आदित्यच्या ऐका आहेत लाकडा, मग का आदित्य, आणि आता आपल्याला जायचे घराकडं. तर चला मित्रांनो आपली लाकडा भेटली थोडीफार. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळी जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.